नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची निर्मिती सुरू झाली असून हा तीव्र स्वरूपाचा कमी दाब असणार आहे. मात्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला जाऊन तो विरुद्ध दिशेने म्हणजे पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. सुरुवातीला त्याचा प्रभाव दक्षिणेकडील सर्व राज्य आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेशपर्यंत प्रभाव दाखवत होता, परंतु आता मात्र त्याचा अंदाज बदलला आहे. त्यामुळे आपण सध्या काय परिस्थिती या अंदाजाची आहे ती बघणार आहोत. बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती झाली असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे. त्याचा कोणताही प्रभाव सध्या महाराष्ट्रावर नाही. उद्या देखील महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे. सतरा तारखेचा अंदाज आपण बघतो. केवळ कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण हलकसं कमी राहण्याची शक्यता आहे. थंडीची लाट अठरा तारखेलाही कायम असणार आहे. एकोणीस तारखेला मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण वीस तारखेला कमी होण्याचं शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आपण थंडीचं हलकं प्रमाण दिसतंय, परंतु दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होऊ लागलं आहे. आपण बघतो की महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी बावीस तारखेला कमी होईल. तेवीस तारखेला थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये असणार नाही. पुढे जवळपास तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस या कालावधीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये विशेष थंडी असणार नाही. अठरा तारखेला या कमी दाबाचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात बऱ्याच प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. मात्र आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे हा थोडा पश्चिम बंगाल, उरिसा असं सरकण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये या कमी दाबाचा प्रभाव दाखवला आहे. दक्षिणेतील काही राज्यांवर याचा प्रभाव पडण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेला मात्र हे वातावरण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दिशेने मागे सरकण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव दक्षिण भारतावर काही प्रमाणात राहील. महाराष्ट्रावर जो यापूर्वी प्रभाव दाखवला जात होता तो आता निर्माण होण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र जी एफ एस मॉडेल, आता यापूर्वी जी एफ एस मॉडेलने हा अंदाज महाराष्ट्रामध्ये पावसात दिलेला नव्हता, मात्र आता त्यांनी द्यायला सुरुवात केली आहे. आता आपण बघतो जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पंचवीस तारखेला दिला आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम विदर्भात हे वातावरण दाखवलं आहे. हे वातावरण संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात सव्वीस तारखेलाही जी एफ एस मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. हवामान हे सारखं बदलणारी गोष्ट आहे. स्कायमेटने मात्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला हे वादळी सिस्टम सरकून पूर्व दिशेने मागे सरकण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्कायमेटने तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला नाही. जर E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिला तरच महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता फार कमी आहे. अठरा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तामिळनाडू ते ओरिसापर्यंत जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे. एकोणीस तारखेला देखील ओरिसापर्यंत किंवा तामिळनाडूपर्यंत अगदी याचा प्रभाव आहे. विशाखापट्टणमवर मुख्य प्रभाव त्याचा तयार होतोय. वीस तारखेला पुन्हा एकदा भूभागावर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. जवळपास तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू असं याचं वातावरण तयार होतंय. एकवीस तारखेला अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पूर्वेकडे तयार होत आहे. एक मोठा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होणं अपेक्षित होतं, परंतु हे संपूर्ण वातावरण थोडं उत्तरेला सरकल्यामुळे हा अंदाज बदलतोय. आपण बघितलं की साधारण बावीस तारखेला हे पूर्व भारताकडे आणि बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला निघण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला याचं अस्तित्व देखील संपून जाणार आहे. जवळपास आपण तीस डिसेंबरपर्यंत जरी अंदाज बघितला तरी E C M W F मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज मागे घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होईल असं वाटत नाही, जरी जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला असला तरी देखील. या वादळी प्रणालीचा आपण धावता अंदाज घेतला तर सुरुवातीला ती विशाखापट्टणम विजयवाडाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून ती बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकून पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण सकाळी देखील बघितलेला आहे. कालपर्यंत मात्र हा अंदाज महाराष्ट्रासहित दक्षिण भारतावर प्रभावी राहण्याची शक्यता होती, परंतु अचानकपणे हे वातावरण बदलत आहे आणि साधारणपणे आपला हे होण्याचं मुख्य कारण आहे की ईशान्य मान्सूनचा जो कालावधी आहे तो संपत आलेला आहे. साधारण तीस एकतीस डिसेंबरपर्यंत हा कालावधी असतो आणि त्यामुळे ईशान्य मान्सूनचा जो ईशान्येकडून वादळी प्रभाव आहे तो कमी होतो आणि त्यामुळे विरुद्ध दिशेने हे वातावरण फिरण्याची शक्यता राहते. आपण E C M W F मॉडेलनुसार एकत्रित अंदाज जर बघितला जवळपास तीस तारखेपर्यंतचा तरी देखील महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. एकवीस तारखेला किंवा वीस तारखेला दुपारनंतर थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे, मात्र त्याचा फार प्रभाव महाराष्ट्रात तयार होईल असं वाटत नाही.
एकूणच हे संपूर्ण वातावरण पूर्व भारताकडे विरुद्ध दिशेने निघून जात असल्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव संपला आहे. विशाखापट्टणम किंवा विजयवाड्याच्या दरम्यान वीस तारखेला असलेलं हे वातावरण सुरुवातीला थोडं छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेशवर प्रभावी होत आहे आणि जसं जसं तो उत्तरेकडे किंवा पूर्व भारताकडे सरकेल तसा त्याचा प्रभाव वाढतोय. मात्र ते विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होताना दिसत नाही. आपण एकवीस बावीस तारखेला बघतो, पश्चिम बंगालच्या किनारपट्टीच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती निर्माण होते आणि ती विरुद्ध दिशेने पूर्वेकडे सरकते आणि म्यानमारकडे सरकल्यानंतर मात्र त्याचा प्रभाव देखील कमी होतो. त्यामुळे एकूणच भारतीय भूभागावर या कमी दाबाचा फार प्रभाव तयार होत नाही आणि पुढेही भविष्यामध्ये ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमी होत जाणार असल्यामुळे विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये ईशान्य मान्सूनच्या वातावरणामुळे होणार नाही. आता यापुढे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आल्यास आता यापुढे उत्तर भारतात डब्ल्यू डी आल्यास आणि त्याचा प्रभाव मध्य भारताकडे किंवा महाराष्ट्राकडे सरकल्यास गारपिटीसहित मेघगर्जनेचा पाऊस होईल, तो अंदाज कायम राहणार आहे. मात्र त्या संदर्भातील तारखा, त्या संदर्भातील वातावरण याची अपडेट आपण जशी निर्माण होईल तशी देणार आहोत. मात्र सध्या बंगालच्या उपसागरात होऊ घातलेला कमी दाब किंवा तीव्र कमी दाब किंवा तीव्र कमी दाब हा महाराष्ट्रावर विशेष परिणाम करताना दिसत.